छोटीशी टिकली मोठा वनवा लावणार,येणाऱ्या निवडणुकीत त्याचा प्रत्यय तुम्हाला पाहायला मिळणार, विजय पाटील यांचे उद्गार. दिवसेंदिवस कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची प्रसिद्धी वाढू लागली आहे. त्यामुळे रोज शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. त्यामुळे विरोधकांना आता काळजी वाटू लागली आहे. आमदार थोरवे हे विकास पुरुष आहेत. त्यांच्यावर टीका करताना राष्ट्रवादी सुधाकर घारे यांनी तुम्ही टिकल्या फोडा आम्ही बॉम्ब फोडू ही टीका केली. मात्र हीच टिकली पुढे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत वनवा लावणार आहे. सध्या विरोधकही दबक्या आवाजात आमदार थोरवेंना विकास पुरुष असल्याचे मान्य करीत आहेत. विकास आणि निधी कुठे आहे ते प्रत्येक गावात जाऊन बघा म्हणजे दिसेल, असे वक्तव्य गाव संवाद दौऱ्यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी केले.
महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मतदारसंघामध्ये शेकड्यांनी कार्यकर्ते रोज या संघटनेमध्ये प्रवेश करतात. कदाचित आम्ही एकत्रित हा प्रवेश घेऊन बॉम्ब ब्लास्ट करत नाही, पण त्यांना जर वाटतं ह्या टिकल्या आहेत तर छोटीशी टिकलीसुद्धा एक त्याची ठिणगी ही खूप मोठ्या वणव्यामध्ये रूपांतर करते, याची प्रचिती येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणार आहे. या छोट्या छोट्या टिकल्या वाटतात, या टिकल्या नाही आहेत, ते संपूर्ण मतदारसंघातना महेंद्र शेठ थोरवे यांच्या कामाकडे आकृष्ट होऊन एक विकासाची दृष्टी, एक व्हिजन असणारा नेता म्हणून संपूर्ण मतदारसंघातनं आज या शिवसेनेकडे महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी लोक या पक्षामध्ये प्रवेश करतात. विरोधक ही त्यांची भूमिका पार पाडतात. टीका करणं हा लोकशाही राज्यामध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीने त्यांच्या जागी ते ठीक आहे, परंतु टीकेला टीकेचं उत्तर न देता आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पदाधिकारी काम करतोय आणि खूप मोठा विकासाचा महामेरू ह्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण पत्रकारसुद्धा मान्य कराल, विरोधकसुद्धा खाजगीत बोलतायत की विकासाचा महामेरू ह्या मतदारसंघामध्ये उभा राहिला आहे. त्यामुळे टीका करणं, टिकल्या फुटतात की बॉम्ब फुटतात हे निवडणुकीच्या निकालानंतर सिद्ध होईल अशा प्रकारची आमची भावना आहे. आता गेली अनेक वर्ष महापुराच्या पाण्याचा जो खूप मोठा फटका सर्वसामान्यांना बसायचा, गावात ओढ्यातून नाळ्यातून पाणी घुसायचं आणि जीवन जनजीवन विस्कळीत व्हायचं. एक जिवंत उदाहरण, आत्ताच आम्ही जांभरूणच्या बोधवाड्यामध्ये गेलो होतो. अनेक वेळा खूप पाऊस पडला की लोक जीव मुठीत धरून आपलं जीवन हे जगत असायचे त्या काळामध्ये महापुराच्या. परंतु आमदार साहेब आले, त्यांनी भेट दिली आणि जवळजवळ पन्नास लाखाची ती संरक्षण भिंत त्या ओढ्याला दिली. आणि यावर्षी इतका पावसाने अतोनात म्हणजे थैमान घातलं होतं, संपूर्ण महाराष्ट्र पर्जन्यवृष्टीच्या छायेखाली असताना ह्या बौद्धवाड्यामध्ये एक सुद्धा पाण्याचा टिपूस त्या महापुराच्या पाण्यामुळे आले नाही. हाच विकास आणि हीच निधी तिथल्या महिलांनी, तिथल्या युवा पदाधिकाऱ्यांनी आता बाईटसुद्धा दिल्या आणि सांगितलं की ही विकास आणि हा निधी, आम्ही हा जयद्रथ आणि हा सूर्य, अशा प्रकारचं काम या आमदार साहेबांचे सूर्यप्रकाश एवढं स्वच्छ. तर विरोधक तुम्हाला बोललो, विरोधक हे त्यांचं काम करत बसणार आहे.